नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आपण लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे सीटेटची पहिली ॲन्सर की प्रसिद्ध झाली आणि त्याच्यामध्ये पहा पेपर दोनमधील भाषा जी पहिली मराठी होती त्याच्यामध्ये हा प्रश्न होता की भाषिक कौशल्य ग्रहण कौशल्य म्हणून पहा ओळखले जातात. तर हा प्रश्न पहा संदिग्ध आहे, म्हणजे हा प्रश्न पहा चुकीचा आहे. याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक एक असेल, दोन असेल किंवा तीन असेल किंवा चार असेल, हे चारही ऑप्शन या ठिकाणी पहा चुकीचे आहेत आणि त्याच्यामुळे आपण पहा एक आव्हान केलेलं होतं की हा प्रश्न आपल्याला चॅलेंज करायचा आहे, प्रश्न पूर्णपणे पहा चुकीचा आहे आणि त्याच्यामुळे पहा एक मार्क हा सर्वांना मिळेल. यासाठी आव्हान केल्यानंतर पहा बरेच जण या ठिकाणी या प्रश्नावरती चॅलेंज करण्यासाठी पहा एकत्र आले होते. एक ग्रुप आपण या ठिकाणी बनवला आणि कॉमन चॅलेंज घेण्यासाठी सर्वजण या ठिकाणी एक एकमताने पहा तयार झाले आणि त्याच्यामुळे आपण आज यावरती पहा रीतसर असं ऑब्जेक्शन पहा घेतलेलं आहे. तर आपण एकाच प्रश्नावरती पहा दोन ऑब्जेक्शन या ठिकाणी पहा घेतलेले आहेत, पण नोंदवलेले आहेत. तर या ठिकाणी जो पहिला सेट आहे तो म्हणजे पहा जे सेट आहे. जे सेटमधील पहा एकशे बारा क्रमांकाचा प्रश्न हा आहे. तर या प्रश्नावरती आपण एक ऑब्जेक्शन पहा घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर पहा दुसरा सेट I आहे, यामध्ये एकशे अठरा क्रमांकाचा प्रश्न आहे. तर हाच प्रश्न आहे, लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये फक्त ऑप्शन मागे पुढे असतात. आता या ठिकाणी आपण दोन सेटवरती ऑब्जेक्शन घेण्याचं कारण म्हणजे आपण या ठिकाणी त्यांच्या पण या ठिकाणी लक्षात यावं की या ठिकाणी एकाच प्रश्नावरती दोन सेटमधून ऑब्जेक्शन आलेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी थोडासा आपल्याला बघावा लागेल, त्याच्यावरती विचार करावा लागेल, ऑप्शन या ठिकाणी बघितले जातील आणि त्यांच्या लगेच पण लक्षात येईल की या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी चुकलेला आहे. कारण आपण ऑब्जेक्शन घेत असताना त्या ठिकाणी जे काही एक, दोन, तीन किंवा चार ऑप्शन असतात ते चारही ऑप्शन या ठिकाणी सोडून आपण नन यावरती पहा घेतलेला आहे, म्हणजे वरीलपैकी जे चारही ऑप्शन आहे ते पहा चुकीचे आहेत. अशा प्रकारे आपण आय आणि जे सेट यावरती ऑब्जेक्शन घेऊ, त्याचं पेमेंट सुद्धा पहा केलेलं आहे. आता या ठिकाणी दुसरा कोणताही असा प्रश्न नाही की त्याच्यावरती आपण पहा ऑब्जेक्शन पहा घेऊ शकतो, म्हणजे भाषा सोडून आता इतर जे काही विषय असतील त्याच्यावरती पहा ऑब्जेक्शन ऑलरेडी पहा इतर जणांनी पहा घेतलेले आहेत, ते कॉमन विषय असतात. भाषा जो विषय असतो, समजा हिंदी असेल, मराठी असेल, याच्यावरती आतापर्यंत तरी पहा म्हणजे हिंदीवरती ऑब्जेक्शन घेतले गेले असतील, परंतु मराठी या भाषेवरती आजपर्यंत तरी ऑब्जेक्शन पहा घेतलं गेलं नसेल, परंतु यावेळेस ते शक्य झालेलं आहे, कारण प्रश्न या ठिकाणी तसा होता ज्याच्यावरती आपल्याला पहा प्रूफ होता आपल्याकडे आणि या ठिकाणी हे पूर्णपणे प्रश्न चुकीचा आहे हे आपल्या ठिकाणी सर्वांना मी दाखवलं, त्याच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन हे ऑब्जेक्शन पहा घेतलेलं. त्यामुळे यामध्ये ज्यांनी ज्यांनी पहा सहभागी झालेले आहे किंवा सहभाग नोंदवला त्या सर्वांच्या ठिकाणी मी अभिनंदन करतो, कारण यासाठी आज तुम्ही सर्वजण हा केल्या ठिकाणी पुढे आलात आणि निश्चितच या हा जो एक मार्क आहे हा सर्वांना या ठिकाणी मार्क पहा मिळणार आहे. हा प्रश्न या ठिकाणी पहा रद्द होईल. आता या ठिकाणी बऱ्याच जणांच्या प्रमाणामध्ये एक संभ्रम येईल की या ठिकाणी समजा जो काही के सेट असेल किंवा एल सेट असेल तर यावरती ऑब्जेक्शन जर नाही घेतलं तर त्याचे मार्क्स पण मिळतील का? तर लक्षात ठेवा, याबद्दल कोणीही पा काळजी करू नका. तर आपण आय आणि जे या दोनच सेटवरती जरी ऑब्जेक्शन घेतलं किंवा फक्त एकाच सेटवरती जरी ऑब्जेक्शन पा घेतलं असतं तरीसुद्धा बाकीच्या सेटमधील सर्वांना याचा पा लाभ होतो. कारण तुम्ही एका सेटमध्ये ऑब्जेक्शन घेतलं आणि तो प्रश्न पा चुकीचा ठरला किंवा त्या प्रश्नातलं उत्तर बदललं तर या ठिकाणी ते जे काही इतर तीन सेट असतात त्याच्यामध्ये सुद्धा त्याप्रमाणे पा बदल केले जातात. त्यामुळे पा एका सेटमधला, आता आपण या ठिकाणी दोन सेटवरती ऑब्जेक्शन पा घेतलेला आहे, त्यामुळे या दोन सेटवरती प्रश्न या ठिकाणी रद्द होईल आणि तोच प्रश्न या ठिकाणी के आणि एल मध्ये सुद्धा पा रद्द होईल आणि याचे मार्क्स पा सर्वांना पा दिले जातील. त्यामुळे या ठिकाणी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी या प्रश्नाचे जे मार्क्स आहेत ते शंभर टक्के पा सर्वांना पा मिळून जातील. तर हीच या ठिकाणी अपडेट होती की आपण या प्रश्नावरती ऑब्जेक्शन पा घेतलेलं आहे. आता जर कोणी यावरती ऑब्जेक्शन घेण्याचा विचार करत असेल तर ऑब्जेक्शन यावरती पा घेऊ नका. जर तुम्हाला दुसरा एखादा प्रश्न वाटत असेल किंवा मला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तर त्याच्यावर तुम्ही जरूर ऑब्जेक्शन घ्या, परंतु या प्रश्नावरती पा ऑब्जेक्शन घेऊ नका. तर हीच या ठिकाणी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक किंवा व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी टी ई टी सी टेटच्या तयारीसाठी चॅनल सबस्क्राईब केला असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.